चला मित्रांनो, आपण दगडूशेठ गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आपल्या शनिवारवाड्याच्या व्लॉगला सुरुवात करूया.
तो चलिए शुरू करते हैं।
तर मित्रांनो, आज आपण शनिवारवाडा किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी आलो आहे आणि आज मी तुम्हाला संपूर्ण शनिवारवाडा किल्ला आणि त्याबद्दल थोडीफार माहिती जी माझ्याकडून सांगण्यात येईल ती सांगणार आहे. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून नक्की जावा. तर तुम्ही इथे शनिवारवाड्याच्या गेटच्या जवळ आल्या आल्या तुम्हाला एक शनिवारवाड्याच्या माहितीचा फलक दिसेल की ज्याच्यावर स्पष्टपणे लिहिलेले आहे की या किल्ल्याची निर्मिती कधी झाली. याची निर्मिती इसवी सन सतराशे तीसमध्ये शनिवार रोजी झाली, म्हणून या किल्ल्याचे नाव शनिवार वाडा. तर ही शनिवारवाड्यासमोरील जे पटांगण आहे तिथे नागरिकांना बसण्यासाठी जागा आहे, एक मंदिर आहे आणि प्रथम बाजीराव पेशवे यांचे स्मारकसुद्धा आहे. जर तुम्हाला बाजीराव पेशवे यांच्याबद्दल अधिक इतिहास जाणून घ्यायचा असेल तर तुम्ही बाजीराव मस्तानी पिक्चर बघा आणि मराठा साम्राज्याचा खंड तिसरा हा सुद्धा वाचा. आणि शनिवारवाड्याची जी इमारत आहे ती बारा ते तेरा मजलीची होती, पण सतराशे आणि अठराशेमध्ये लागलेल्या आगींमुळे ही आता एकच मजल्याची उरलेली आहे. आणि शनिवारवाड्याचा हा जो मेन दरवाजा आहे त्या दरवाजाचे नाव दिल्ली दरवाजा असे आहे, जिथून की एक बलाढ्य मोठा हत्तीसुद्धा जात होता. तर शनिवारवाड्याच्या आत जाण्यासाठी इथं स्कॅन करून आपल्याला तिकीट काढावं लागतं वीस रुपयाचं. तर मित्रांनो, ही आहे पेशवे काळातील तोफ, जी की तांब्याची आणि थोडीशी लोखंडाची चाकं असल्यागत दिसत आहे मला. तर मित्रांनो, हे पेशवे काळातील भिंतीवरील कोरीव छायाचित्रे जे की दिल्ली दरवाजाच्या अगदी मागील बाजूचे. काही जणांच्या हे दृष्टीत येत नाही, पण नीट याकडे पण लक्ष द्या, ज्यात गणपती बाप्पा, विष्णुदेव आणि बरेच इतर लोक आहेत. तर तुम्हाला इथे अजून एक फलक दिसतोय जे की तिन्ही भाषांमध्ये मराठी, हिंदी, इंग्लिश, जो की माहितीचा आहे शनिवारवाड्याच्या. आणि या तोफा आहेत थोड्याफार, ज्या की दोन तोफा आहेत ज्या की प्लास्टर केलेले आहेत भिंतीला, असं आपण कठड्याला लावलेले आहेत. आणि इथून आपण आता जातोय वरती, जिथं पेशव्यांचं नृत्य सभागृह होतं. बरंच असं सुंदरसं सभागृह आहे आणि याच्या सभागृहाच्या समोरून बरोबर शनिवारवाड्याच्या अख्खं व्ह्यू दिसते, जे की मी तुम्हाला आता दाखवतो बघा. अतिशय सुंदर असं व्ह्यू आहे. तर मित्रांनो, आपण शनिवारवाडा किल्ला तर पूर्ण एक्सप्लोर करतो, पण अतिशय सुंदर असा पेशवे काळातील हा किल्ला आहे, जो की काही लोकांचा गैरसमज आहे की हा महाराजांच्या काळातील किल्ला आहे, तर नाही, तर हा सतराशे
इसवी सन सतराशे मधला किल्ला आहे, जो की बाजीराव पेशवे यांच्या निवासासाठी इथं बांधला गेला होता आणि अतिशय भक्कम असा हा शनिवारवाडा किल्ला आहे, जो की आजपर्यंत टिकून राहिला आहे. आणि आपण शनिवारवाडा हा किल्ला बघितल्यानंतर पुढचा व्लॉग हा आपला लाल महल किल्ल्याचा असणार आहे, जो की छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपण ज्या किल्ल्यावर गेले तो पुढचा आपला व्लॉग असणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला असेच नवीन नवीन व्लॉग बघायला भेटतील. तर हा आहे दुगाई महाल, ज्या ज्याबद्दल इतिहासात कोणताही संदर्भ नाही असे थेट इथे असलेल्या एका फलकावर लिहिलेले आहे. या दुमजली निवासी इमारतीमध्ये राहणाऱ्या व्यक्तीचा स्पष्ट उल्लेख उपलब्ध नाही. तर मित्रांनो, शनिवारवाड्यात एकूण पाच दरवाजे आहेत जे की आपण एक्सप्लोर करणार. मित्रांनो, हा आहे नारायण दरवाजा, जो की नारायणराव पेशवे म्हणजे मराठा साम्राज्याचे दहावे पेशवे यांची अंत्यविधी या दरवाजातून गेली होती. आणि मराठा साम्राज्याचे नववे पेशवे माधवराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर जेव्हा नारायणराव पेशवे यांना पेशवेशाहीची गादी दिली तेव्हा त्यांच्या काका आणि काकूंनीच त्यांचा हत्येचा कांड रचला होता. तर आजसुद्धा पौर्णिमेच्या रात्री ह्या दरवाज्यातून आवाज येतो, काका मला वाचवा असं. आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी त्यांची हत्याचा कांड त्यांच्या काकूंनीच रचला होता. खूप घातक म्हणजे. तर मित्रांनो, हा एक खिडकी दरवाजा ज्याच्या की बाजूलाच एक शिवलिंग आहे, तुम्ही बघू शकता. शिवलिंग एक जुन्या काळातील भरपूर. तर मित्रांनो, हा जो माझ्या मागं दरवाजा आहे तो मस्तानी दरवाजा आहे, जो की बुंदेलखंडचे राजा
छत्रसाल
यांच्या मुलीच्या येण्यासाठी बनवला होता, जी की पेशवे बाजीराव यांची दुसरी पत्नी आहे मस्तानीबाई आणि त्यांची पहिली पत्नी काशीबाई आहे. तर हा आहे गणेश दरवाजा, ज्याच्या समोर अगदी समोर लाल महाल किल्ला आणि याच्या बाजूलाच म्हणजे बाहेर याच्या गणेश मूर्ती आहे.
तर हा एक भुयारी मार्ग आहे, ज्याचे की पहिले टोक शनिवार वाड्यात आहे आणि याचे दुसरे टोक पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या पर्वती शिखरावर याचे दुसरे टोक आहे.
गणेश पेशवे काळातील गणेश मंदिर आहे, त्यामुळे या दरवाजाचे नाव गणेश दरवाजा असे ठेवले. खूपच बलाढ्य असा आणि मोठा हा दरवाजा आहे मित्रांनो. ही वाड्यामधील विहीर व राट आहे, ती तुम्हाला खुर्च्या दिसत आहे. तर या ठिकाणी रात्रीचा सात ते नऊ असा मराठी आणि हिंदी दोन्ही भाषेत लाईट शो होतो. ही पेशव्यांची संपूर्ण वंशावळ आहे. शनिवारवाड्यात सुमारे हजार लोक राहत होते, तर त्यांच्या पाण्याच्या सोयीसाठी हौद तयार केले होते.
तर या ठिकाणी थोरले माधवराव पेशवे यांचे निवासस्थान होते आणि या ठिकाणी थोरले बाजीराव पेशवे यांचे पुतणे सदाशिवराव भाऊंचे निवासस्थान होते. आणि येथे राज्य स्त्रियांचा महाल होता, जिथे की लढाईचे मोठमोठे डावपेच टाकले जायचे. आणि इथे अजून बरीच ठिकाणे आहेत, जसे की मध्यवर्ती चौक भोवतीचे दालन, गोदाबाई निवासस्थान, खुशाबा हैबतसिंगचे निवासस्थान, नानासाहेब यांचा आरसा महल आणि चिमणबागसुद्धा. तर आपण हे दृश्य पाहू शकता, अगदी सुंदर असे आहेत हे.
तर मित्रांनो, आपण आपला आजचा व्लॉग इथेच संपूया आणि नेक्स्ट व्लॉग हा लाल महाल किल्ल्याचा असणार आहे. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा पुढच्या अपडेटसाठी.